दाढीवाले जे असतात ते रावण असतात, बुवा आम्ही हनुमान आहोत आणि अशा पद्धतीने रावणाचा विनाश होतो असं त्यांनी म्हटलेलं आहे काल.
आता दाढीवाले म्हटल्यावर मग आता त्यांना खरं कळायला पाहिजे. आता मी काही बोलणार नाही फार, पण मला सांगता येईल काय अजून त्यांची उदाहरणं? पण मला असं वाटतं की त्यांनी तसं बोलू नये, त्यांनी तसं बोलू नये. म्हणजे ते बोलताना त्यांनी विचार करावा थोडा आणि मगच बोलावं. दाढीवाले रावण म्हणतायत तर त्यांनी विचार करावा आणि मगच बोलावं. पण त्यांच्या जिभेला कुठलंही हाड नाही आहे, ते कोणाला काही बोलू शकतात, कोणालाही काही शकतात. ते प प प्रधानमंत्र्यांनाही काही बोलतात, अमितभाईंनाही काही बोलतात, देवेंद्रजींना काही बोलतात. निवडणूक आयोग असेल, सर्वोच्च न्यायालय असेल, त्यांच्यावर काही टीका टिप्पणी करतात. त्यांच्या जिभेला हाड नाही आहे, त्याच्यामुळे ते त्यांना काही बोलता येतं. पण मला वाटतं त्यांनी दाढीवाले रावण असतात हे बोलताना त्यांनी थोडा विचार केला पाहिजे. आता मी बोलत नाही, तुम्हाला कळत असेल मला काय म्हणायचं आहे, पण त्यांनी थोडा विचार करूनच बोललं पाहिजे.
तो आता ओबीसी चाललो आहे, त्याचं नेतृत्व छगन भुजबळांनी करावं, याला प्रकाश आंबेडकरांनी पण पाठिंबा दिलेला आहे. प्रकाश आंबेडकरांचं म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडीसुद्धा छगन भुजबळांना सहकार्य करेल.
चांगलं आहे ना मग. भुजबळ साहेब सुरुवातीपासून ओबीसीचे पुरस्कर्ते आहेत, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत, हे आपल्या सर्वांना माहीत आहे. आणि त्यांना जर सपोर्ट आंबेडकर करत असेल तर वाईट काय त्याच्यामध्ये, चांगलं आहे, स्वागत आहे.
भाऊ, sanjay raut म्हणता की दोन हजार चोवीसला narendra modi पंतप्रधान नाही होणार, एवढी गॅरंटी होणे आमची.
हा, मग udhav thackeray होणार आहेत. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे तर ते उद्धवजींनाच प्रमोट करता आहेत, तर मला वाटतं होतील उद्धवजी. पण आता बघू एखादा दुसरा खासदार येतो का त्यांचा महाराष्ट्रामध्ये. मी तर सांगितलं आहे त्यांनी एखादा खासदार निवडून आणावा, पण आता बिना खासदार निवडून येता जर एखादा माणूस पंतप्रधान होत असेल तर आनंद आहे, आपण त्यांना करू.
भाऊ, आता गेल्या काळात.